Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्या साखर कारखान्यात 191 कोटींचा घोटाळा. नगर शहरात पत्रकार परिषदेत गंभीर आरोप. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या अधिपत्याखाली असलेल्या डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याने 191 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप होत आहे. 2 एप्रिल रोजी लोणी पोलीस ठाण्यामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे आणि भाजपाचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजय विखे यांच्यासह संचालक मंडळाच्या विरोधामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहोत. जर पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही तर आम्हाला न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल, असा आरोप प्रवरा शेतकरी बचाव कृती समितीच्या सदस्यांनी केला आहे.
विखे सहकारी साखर कारखाना प्रवरानगर यांनी 2021 या वर्षाच्या अहवालामधील जे खऱ्या अर्थाने 191 कोटीचाच तोटा होता, पण 21 कोटीचा नफा दाखवून 170 कोटीचा तोटा होता, तो दुसऱ्या अहवालामध्ये जिरून 21 कोटीचा त्यांनी नफा म्हणून दाखवलेला आहे तो रकाना. म्हणजे असा 191 कोटीचा पूर्णतः आकडेवारीमध्ये बदल करून हेरफेरी करून फार मोठा भ्रष्टाचार आणि बँकेची फसवणूक केलेली आहे. याविरुद्ध आम्ही 2 वर्षापासून म्हणजे जानेवारी 23पासनं पुन्हा साखर आयुक्त यांच्याकडं पहिला तक्रार अर्ज दिलेला आहे. त्या तक्रार अर्जानंतर त्यांची शहानिशा झाल्यावर त्यांनी RJD Ahmednagar यांना तो चौकशीसाठी पाठवला. त्यानंतर त्यांनी विखे कारखान्यांना वेळोवेळी 3दा 4दा पत्रव्यवहार करून याचा खुलासा मागितला, पण विखे कारखान्यांनी केलेला हा भ्रष्टाचार किंवा आकडेवारी ही बेकायदेशीर असल्यामुळे त्यांना कोणताही खुलासा केला नाही. त्यानंतरही आम्ही त्यांना पत्रव्यवहार केले, तक्रारी केल्या की आपण हे आता 8 महिने झाले, 10 महिने झाले, आपण याची काही दखल घेऊन राहिले किंबहुना ते तुम्हाला काही देणार नाहीत किंवा राजकीय दबावापोटी हा गफला तुम्ही झाकताय, दडपताय, असं ज्यावेळेस आम्ही त्यांना ठणकून बोललो त्यानंतर मग त्यांनी याच्यावर एक लेखापरीक्षक नेमले, ते सोलापूरचे आहेत बेंद्रे म्हणून, त्यांना बघायला सांगितलं आणि याची चौकशी करून पूर्ण याच्यावाले शहानिशा करायला सांगितली. परंतु त्यांनी यांच्यासारख्याच कारखान्याला पत्रव्यवहार करून खुलासा मागितला घरबसल्या आणि त्यांनी याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. हे ज्यावेळेस आम्हाला 1-1.5 वर्षापासून लक्षात आलं, 1 वर्ष आणि 4 महिने झाले या गोष्टीला, मग आम्ही 2 एप्रिल रोजी आता 2 दिवसापूर्वी लोणी पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद नोंदवली आणि त्यात ही फिर्याद गुन्हा नोंदवून चौकशी करावी अशी मागणी केली. परंतु लोणी हे विखेंचं गाव असल्यामुळं तिथं दबाव असल्यामुळं त्यांच्याकडून ते शक्यतो गुन्हा नोंदून चौकशी होणार नाही. ते आम्हाला सांगतील का चौकशी चालू आहे आणि ते सुद्धा असं टांगवत ठेवतील. म्हणून आज रोजी 4 एप्रिल रोजी आम्ही आता आपले जे SP साहेब आहे नगरचे त्यांना भेटलो, त्यांना ही तक्रार परत दिली का लोणी पोलीस स्टेशनला आम्ही दिलेलं आहे आणि यात जर तुम्ही लक्ष घालून याची चौकशी करून तुमच्याकडून न्याय आम्हाला मिळावा ही त्यांना आम्ही विनंती केली. पण तरीही पण जर आपल्याकडून न्याय मिळाला नाही तर आम्हाला 15 दिवसांनी उच्च न्यायालयाचे दरवाजे आमच्या ह्या खरोखरच्या लढाईसाठी आणि यांनी केलेले बेकायदेशीर आणि भ्रष्टाचारी कृत्याच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात 15 दिवसानंतर जाणार. यांनी गुन्हा नोंदवला नाही, आमची फिर्याद घेतली नाही तर. परंतु हे आमच्या कधी लक्षात आलं की ज्या टायमाला
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.